जेव्हा जेव्हा मीडियाचा बूम आमच्या वैष्णवीच्या डोळ्यासमोर तोंडासमोर जातो, त्या चष्म्यातून तिचे अश्रू टपकन टपकतात. अरे कधी न्याय देणार आहेत? या लेकरांनी न्याय मागत किती दिवस फिरायचं? तुम्ही आणखी एक कृष्णा आंधळेला अटक केली नाही, अशोक गोरबांडवरती 302 दाखल केला नाही. अरे ती जिगरबाज माऊली आणि वैष्णवी सोमनाथ सूर्यवंशीची आई आणि संतोष देशमुखची लेक सरकारचे 10 लाख रुपये तोंडावर फेकून दिले आणि न्याय पाहिजे पैसे नाही म्हणणाऱ्या या जिजाऊच्या रमाईच्या लेकी कधी न्याय देणार आहे? न्यायासाठी आम्हाला वनवन भटकावं लागतंय. न्याय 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 मागतोय तर म्हणतायत राजकारण करते. काय राजकारण केलं बाबा दीपक केदारने? इथं आनंदराज साहेब आलेले आहेत, बाबासाहेबांचे नातू आलेले आहेत. पहिल्या मोर्चामध्ये छत्रपती शाहू महाराजांचे वंशज छत्रपती संभाजी राजे आले. अरे वंशज राजकारणासाठी येत असतात का? हे इथं आलेत मानवतेला आणि माणुसकीला न्याय देण्यासाठी, फुले शाहू बाबासाहेबांचा महाराष्ट्र वाचवण्यासाठी. आणि तुम्ही म्हणता राजकारण करता, तुम्ही म्हणता जातीवाद करता. जातीवाद नाही, संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. बरं, गुन्हेगाराचे बी भक्त निघले. भक्त कुणा कुणाचे आहेत? भक्ताची आहे व्याख्या बुवा. ते रस्ता रोको झाला त्या माऊलीला काय करावं कळानाच. हुई हुई हुई, अरे तिच्या अंगातच आलं ना, तिला बोलीलं कासाठी हेच माहित नाही तर अंगात येणार नाही तर काय होणार आहे? बिचारी असं घुमून घेतलं. काही दिवसांनी तर मंदिर बी उभा करून कापूर देतेत का काय तोंडात काय माहिती. कुणाचं समर्थन करतो? अरे गुन्हेगारासाठी तुम्ही रस्त्यावर येता. कुठे बीडची पोलीस? का तुम्ही लाठी मारली नाही? परभणीचे पोलीस कुठे? अरे संविधानाच्या रक्षणासाठी आम्ही टायर जाळला असेल, पण गुन्हेगाराच्या रक्षणासाठी टायर जाळणाऱ्याला काठी का मारली नाही? परभणीतच काठी का मारली हा प्रश्न मी विचारतोय. इथं दानवे साहेब आहेत, जलील साहेब आहेत, आपला मोर्चा निघलाय, कुणी बोलणार आहे की नाही? मार्केट चालू आहे, गाड्या लावल्यात. हे योग्य नाहीये, हे योग्य नाही. आमचा आवाज दाबू नका.
आमचा न्यायाचा आवाज आहे आणि हा न्यायाचा आवाज कुणी दाबता कामा नये. गुन्हेगारांचे भक्त वाढलेत, प्रतिमोर्चे काढणाऱ्यांची हिंमत वाढली. आम्ही बोललो म्हणून ते शांत बसले, अन्यथा काही करायला निघाले असते. हार्वेस्टर म्हणे 10 लाख रुपये शेतकऱ्याकडून आले कुठून? अरे योजना काढली तशी आधी 10 लाख रुपये पाहिजेत. लोक नातेवाईकाकडून उसने घेतात, लोक शेती गहाण ठेवतात आणि तुम्ही म्हणता 10 लाख रुपये कुठून आणले? आणि पुन्हा म्हणतो मी गुन्हेगाराचं समर्थन कधी केलं? अरे 10 लाख रुपये म्हणून तू गुन्हेगाराचं समर्थन करू लागलाय. आणि म्हणून जाता जाता एवढंच आव्हान करतोय की संख्या कमी होता कामा नये, हा आक्रोश थांबता नये. संतोष देशमुखला, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत ऊन वारा पाऊस काहीच नाही, हा लढा चालत राहील असंच आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम.
धन्यवाद भाऊ, खूप सुंदर असं मार्गदर्शन आपण केलं. यानंतर आपला हृदयस्थान असलेले आदरणीय संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील.